नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
कोपरगाव तालुक्यातील श्री क्षेत्र मंजूर गावातील श्री सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्टच्या मालकी हक्काच्या जमिनीवर रमेश पगारे परिवाराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वापर करून चुकीच्या पद्धतीने केला ताबा, ग्रामस्थ झाले आक्रमक. कोपरगाव तालुक्यातील मंजूरगाव येथे श्री सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्ट मालकी हक्काच्या जमीन गट नंबर 310 या क्षेत्रामध्ये मंजूर गावातील रमेश देवराम पगारे व त्यांचा परिवार यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रतिमा व पुतळा पलंगावर ठेवून या क्षेत्रामध्ये आंदोलन केले की आमच्यावर ट्रस्टकडून अन्याय होत आहे, परंतु ही जमीन श्री सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्टकडून त्यांच्यावर कुठल्याही प्रकारे अन्याय होत नाही असे ग्रामस्थांचे मत आहे. या जमिनीवर पगारे कुटुंबाचा संबंध येत नाही, तरीही आज पगारे कुटुंबाने आंदोलनासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा वापर आंदोलनासाठी केला आहे. असा वापर न करता कायदेशीर मार्गाने ही लढाई लढली पाहिजे. यासाठी सरकारने असा एक कायदा काढला पाहिजे की कोणीही आंदोलनासाठी महापुरुषांच्या पुतळ्याचा वापर करणार नाही. यामुळे दोन समाजामध्ये वाद निर्माण होऊ शकतो आणि कायदा व सुव्यवस्था बिघडू शकते. आपण या ठिकाणी काही ग्रामस्थांची मते जाणून घेतली आहेत, ती पुढीलप्रमाणे.
रमेश देवराम पगारे, मुक्काम पोस्ट मंजूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. हा गट नंबर 310 हा क्षेत्रगट हा पूर्ण होता आमचा वडिलोपार्जित गट आहे आणि ह्या महाराजांनी तिच्यावरती अतिक्रम केलेला आहे. आणि जो 310चा जो गटस्कीमचा जो उतार आहे त्याच्यामध्ये 6 एकर 17 गुंठे जमीन आहे आणि महसूल खात्याने त्याच गटामध्ये क्षेत्र वाढवत नसताना त्याचा सर्वे नंबरचा वापर करून ही जमीन हडप करण्यात आलेली आहे. आणि आत्ता 10 मिनटापू एक तासापूर्वी महाराजांनी आमच्यासाठी जवळजवळ 25-30 माणसं पाठवली, आमच्याशी धक्काबुक्की केली, हे माझा शर्ट फाडला आणि आमचे बांबू उपसून टाकले आणि आज आमच्यावर अन्याय केलेला आहे. आणि आज मागच्या वेळेस बी आमच्यावर अन्याय होतो आहे आणि आम्ही कितपर्यंत अन्याय सहन करायचा? आम्हाला न्याय मिळत नाही.
मी इथून कागदपत्र तर मंत्र्यांपर्यंत पाठवलेले. माजी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री त्यांनासुद्धा निवेदन दिलं, देवेंद्र भाऊ फडणवीस यांनासुद्धा निवेदन दिलं, महसूल खात्याला निवेदन दिलं, जिल्हा कलेक्टर अहिल्यानगरला सुद्धा निवेदन दिलं. महसूल खात्याचे लोक सर्कल भाऊसाहेब 6 महिन्याला एक जबाब घेतात. 6 महिन्याला एक जबाब घेतल्यावर न्याय कधी मिळायचा तुम्ही सांगा मला. आत्तापर्यंत या महाराजांनी आमच्यावर एवढा अति घाण घोर घात केला आहे आणि आता आम्ही इथं इतकं मोठी जीव धरून राहतोय. आमचं रात्रीतून काय होईल याची गॅरंटीसुद्धा देऊ शकत नाही, कारण आत्ता दिवसा ढवळे यांनी एवढे माणसं पाठवले का त्या माणसांनी स्वतःहून एक बांबू उपसले आणि आमच्यावर अन्याय केला, माझा शर्ट फाडला, मला धक्काबुक्की पण केली त्यांनी. एवढी मोठी हानी करू शकतो हे महाराज.
मंजूर येथील गट नंबर 310 ही जमीन ही सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्टच्या मालकीची आहे आणि त्या जमिनीवरून देवस्थानने कोणावरही अन्याय अत्याचार केलेला नाही आजपर्यंत. आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व ग्रामस्थांना कल्पना आहे, या ठिकाणी देवस्थान कोणाही व्यक्तीवर किंवा कशावरही अन्याय अत्याचार करत नाही.
तर ही सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्टच्या मालकीचे असून पगारे कुटुंब वारंवार आंदोलन करून आश्रमाविषयी अफवा पसरवते आणि यूट्यूबवर व्हिडिओ टाकत आहे. त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. त्याच्यामुळं त्यांनी बदनामी करू नये बुवा आश्रमात.
हे जे क्षेत्र आहे ना, हे देवस्थानचं आहे. सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्ट मंजूर. हे आत्तापर्यंत कमीत कमी 70 वर्षाच्या म्हाताऱ्याला जरी विचारलं की हे क्षेत्र कोण करीत होतं, तर याची वंशावळ जर पाहिली तर आत्तापर्यंत यांचं कुठल्याही प्रकारे नामोनिशाण नाही. पण विनाकारण याच्या अगोदर व्हिडिओ यांनी बनवले आणि देवस्थानला काहीतरी बदनामी करायचं काम चालू आहे. आणि शिवाय परत या महामानवाचा इथं पुतळा स्वतःच्या फक्त वैयक्तिक स्वार्थासाठी, हे बघा तिथं पुतळा आहे आणि तो पुतळा स्वतःच्या स्वार्थासाठी एवढ्या महामानवाचा आज तिथं हे मूर्तीचा वापर गैरवापर चालू आहे, हा चुकीचा आहे. हो, यांनी आणि सर्व प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे.
त्यांच्यावर काही अन्याय केलेला नाही.
देवस्थाननी कुठल्याही प्रकारे अन्याय केलेला नाही. हे जे ग्रामस्थ आहे हे पण ह्या गोष्टीला जबाब हे सांगू साक्षीदार आहे नाही हो.
सर्व साक्षीदार आहे.
आणि उद्या समजा काही गोष्टी जर न गोष्टी ते घडल्या तर मग त्याला ते शेवटी प्रशासनाला आणखी विनाकारण त्यासाठी प्रशासनाने त्याची काळजी घ्यावी, असंच ग्रामस्थांचं मत.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूजसाठी कोपरगाव प्रतिनिधी एकनाथ शिंदे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.